Habada news चॅनलच्या लाखो चाहत्यास राजा पुजारीचा नमस्कार. हवेत तापमानाची तीव्रता अचानक वाढली आहे. निवडणुकीच्या रणांगणातही तोफा धडाडू लागल्याने राजकीय पारा वाढत चालल्याचे दिसून येत आहे. पंकजाताई मुंडे, जयंत पाटील, प्रकाश आंबेडकर यांच्या सभांनी रविवारी जिल्ह्यात राजकीय वातावरण ढवळून काढले. जिंतूर येथील भाजप सेना महायुतीच्या जाहीर सभेत बोलताना पंकजाताई मुंडे काय म्हणाल्या हे आपण आपल्या आवडत्या Habada news special बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपले आवडते Habada news channel subscribe केले नसले तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.
रीग लागलेली आहे की प्रत्येक जण म्हणतो काही संध्याकाळची सभा द्या. मी मला अरे संध्याकाळचं हेलिकॉप्टर पुढच्या निवडणुकीपर्यंत आपण आणू, पण तोपर्यंत तर मला सकाळची सभा द्यावी लागेल. बंडूभाऊ, माझ्या स्वतःच्या बहिणीची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीकडे बीड जिल्ह्याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. मला वाटतं तुमचाही जीव थोडा तिकडे अडकलाच असेल. मग बहिणीची निवडणूक करत असताना दिवसभर पक्षाचं काम करणं, पक्षातील महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील लोकांची अपेक्षा आहे की मुंडे साहेबांची कन्या आपण आहात, आता राज्याच्या प्रमुख नेत्यांमध्ये आहात, आपली एक सभा आम्हाला मोठी ताकद देऊन जाते. ही ताकद आहे ना, ही पंकजा नावात नाहीये, पंकजा गोपीनाथ मुंडे या नावामध्ये. आणि हे मला आठवतं की याच मैदानावर बंडूभाऊ तुमच्या प्रचारासाठी मुंडे साहेब आले होते. मेघनाने चांगलं उत्तम मार्गदर्शन केलं. मेघना, जीवनामधला पहिलं पाऊल नेहमी भक्कम टाकायचं असतं आणि आपल्या एक उदाहरण घालून द्यायचं असतं. म्हणून आज आपली युती नव्हती झाली तर चित्र वेगळं होतं, पण युती झाली आहे तर हे उत्तम चित्र आहे, कारण युती झालेली आहे ती एका कारणासाठी झाली आहे. ते कारण काय आहे? ते कारण या देशाला एक मजबूत सरकार द्यायचंय आपल्याला, हे कारण आहे. आणि ते मजबूत सरकार प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालीच शक्य आहे. नुसतं सरकार तर अनेक वर्ष होतं. आधी ब्रिटिशांनी आपल्या देशावर राज्य केलं, त्याच्या आधी मोगलांनी आपल्या देशावर राज्य केलं, ब्रिटिशांनी आपल्या देशावर राज्य केलं व्यवसाय म्हणून आले आणि डिवाइड आणि रूल असा नियम लावून आपल्या देशातल्या माणसा माणसात भेद करून त्यांनी राज्य केलं. आणि हेच ब्रिटिशांच्या अवलादी असलेले हे काँग्रेसवाले हे सुद्धा आधी काय केलं त्यांनी, जेव्हापासून काँग्रेसचं एक तर्फा राज्य होतं, जिथे जाईल तिथे काँग्रेस निवडून यायचं, जिथे जाईल तिथे त्यांचं सरकार असायचं, कधीही लोकांना विचारलं नाही आणि एक सक्षम पर्याय म्हणून भारतीय जनता पार्टी उभी राहिली. मग त्याच्यातून युतीचा जन्म झाला. शिवसेना प्रमुखांच्या आणि मुंडे साहेबांच्या प्रतिमेला हार घातला आपण. वरी छत्रपती शिवरायांची प्रतिमा आहे. या प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर नुसत्या हार घालण्यासाठी नाही आहेत. यांनी छत्रपतींच्या विचारांवर आमचे बाळासाहेब ठाकरे, म्हणजे मी तर त्यांना नेता म्हणून नाही, आमच्या घरातला एक ज्येष्ठ मार्गदर्शक, आमच्या घरातला ज्येष्ठ सदस्य म्हणून त्यांच्याकडे बघत आलेलो आहे. नेता तर आहेच आहे, पण एका पित्याच्या भूमिकेवर ते मुंडे साहेबांनी, प्रमोद महाजनांनी काही राजकारण गेले अनेक वर्ष चालले, मला तर त्याची कीव येते. छत्रपतींनी काय केलं, परकीयांच्या आक्रमणाच्या विरुद्ध हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मोगलांच्या आक्रमणाच्या विरुद्ध त्यांनी काम केलं. आपल्या देशाचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी छोटे छोटे माणसं एकत्र केले ना, 12 बलुतेदार, छोटे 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 लोकांना एकत्र केलं आणि त्यांची फौज बांधली, मावळ्यांची फौज बांधली. ते म्हणले का नाही नाही या जातीचे नाही, अरे मुस्लिम समाजाने सुद्धा, मुसलमान सुद्धा त्यांचे सेनापती होते की नाही. मग आपल्या देशावर परकीय आक्रमण होत असेल तर आपल्याला मजबूत राजा मिळाला होता छत्रपती शिवरायांच्या रूपाने. आता ते दिवस गेले, आता राजा रजवाड्यांचे दिवस नाही. आता लोकशाहीच्या मतपेटीतून आता राजाचा जन्म होतो 5 वर्षासाठी, तो सुद्धा सेवा करण्यासाठी.
ते बी आता बंडू आहेत हे सांगतोय.
हा ए बाबा नो, हे बोलू द्या रे, बोलू द्या. तो बेशुद्ध अवस्थेत सुद्धा बंडू भाऊ निवडून येते म्हणते, तुम्हाला काय बिघडायलंय? नशेतला माणूस सुद्धा म्हणतो बंडू भाऊ निवडून येते, तर ज्याचं डोकं ठिकाणावर आहे त्याला तर कमला सॉरी धनुष्यबाणासमोर चाला दर 2 किलोमीटरला वेगळे, त्याला तर धनुष्यबाणासमोर बटन दाबून आमच्या महायुतीच्या उमेदवाराला विजयी करावं लागतं. करणार की नाही? आम्ही तुम्हाला रस्ते दिले, माझ्या खात्याने तर किती निधी दिला, 25-15 दिला, मुख्यमंत्री ग्राम सडक योजने दिल्या. आम्ही रस्ते देताना तुमचा विकास पाहिलेला आहे. परत एकदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं सरकार आलं तर तुमच्या विकासाचा कुठलाही प्रश्न आम्ही शिल्लक ठेवणार नाही. 70 वर्षाचं खरकट काढायला 4 वर्ष पुरे आहेत का? पुरे आहेत का? मग अजून एक टर्म दिले पाहिजे ना. मग फिर एक बार जरा मोदीजींना ऐकू गेलं पाहिजे, आज कुठं सभा आहे त्यांची तिथं ऐकू गेलं पाहिजे. एक कॅमेरा जरा घुमाव उधर, मेरे को बहुत फिर एक बार, फिर एक बार, फिर एक बार मोदी सरकार करायचं असेल तर फिर एक बार बंडू जाधव खासदार करावं लागेल. आणि मुंडेंची सभा फेल जाता कामा नये, हे सब कर्तव्य तुमचं आहे. तुमच्याकडे ही जबाबदारी मी देऊन जाते. माझ्या बहिणीचा प्रचार सोडून, ती चिंता बाजूला ठेवून मी माझ्या भावाच्या प्रचाराला आलेले आहे. त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे तुम्ही उभी राहा आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, जिंतूर येथे महायुतीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ पंकजाताई यांची सभा संपन्न झाली. यावेळी खासदार संजय जाधव, माजी आमदार विजय गव्हाणे, आनंद भरोसे, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, मेघनाताई बोर्डीकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील, प्रताप बांगर, आमदार मोहन फड, मोहन कुलकर्णी, युवा नेते सुरेश नागरे आदी नेत्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.